डोंबिवलीतील तरुण शेफ अद्वैत जोशी यांनी आपल्या मंडळाच्या गणपतीसाठी तब्बल 1.5 किलो वजनाचा उकडीचा सुवर्ण मोदक बनवलाय. हा मोदक गणपती समोर नैवेद्य म्हणून देण्यात येणार आहे. 1.5 किलो वजनाच्या या मोदकासाठी शुद्ध तांदळाचं पीठ, ताजं खोबरं, गूळ, तूप, वेलची आणि 24 कॅरेट सोन्याचा वर्ख यांसारख्या दर्जेदार साहित्याचा वापर करण्यात आलाय. अद्वैत जोशीने शिदोरी नावाचं उपहारगृह 3 वर्षांपूर्वी डोंबिवलीत सुरू केलं. त्याचा खाद्य व्यवसायाशी कधीच संबंध नव्हता, तरीही त्यानं हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेऊन आपली करिअरची सुरुवात केली. ओबेरॉय हॉटेलमध्ये काम करत असताना त्याला जगभरातील विविध खाद्यपदार्थांचा अनुभव मिळाला. त्यानंतर त्यानं क्रूजवर काम करत चांगला अनुभव आणि पैसा कमवला. परंतु 2020 मधील कोरोना महामारीमुळे त्याचं काम ठप्प झालं. त्यानंतर त्यानं स्वतःचं काहीतरी वेगळं सुरू करायचं ठरवलं आणि शिदोरी उपहारगृह उघडलं. त्यानं मराठी खाद्यपदार्थांना एक नवीन रूप दिलं, ज्यामुळे त्याचं उपहारगृह लोकप्रिय ठरलं. यंदाच्या गणेशोत्सवात त्यानं बनवलेला 1.5 किलोचा मोदक गणेश भक्तांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे.
मी अद्वैत जोशी. शिदोरीच्या माध्यमातून आम्ही नेहमी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मराठी खाद्यपदार्थांना वेगवेगळ्या पद्धतीने सादर करायचा प्रयत्न करत असतो. वर्षभरात आमचे 6 वेगवेगळे फूड फेस्टिवल्स असतात. तर असाच यावर्षी गणपतीच्या निमित्ताने काहीतरी वेगळं करावं, काहीतरी नाविन्यपूर्ण करावं असा विचार होता. आणि त्याच विचारातून मी जेव्हा नोकरी करत होतो 10 वर्षापूर्वी साधारण, तेव्हा सोन्याच्या वर्खाचा विविध पद्धतीने वापर केलेला मी बघितला होता. पण मराठी खाद्यपदार्थांमध्ये किंवा मराठी उपहारगृहांमध्ये याचा वापर कधी झालेला बघितला नाही. म्हणून आम्ही ठरवलं की मोदकाला एक वेगळी सोनेरी झळाळी आपण देऊया आणि मोदकावरती 24 कॅरेट सोन्याचा वापर आपण करूया. त्यातून आम्ही सोन्याच्या मोदकाची निर्मिती केली. ह्याच्यामध्ये मूळ गाभाऱ्याला कुठेही हात न लावता आपण म्हणजे गूळ, नारळ, खसखस, वेलची, जायफळाचं सारण आहे तसंच तो त्याच्यामध्ये थोडंसं एलिव्हेशन आणायचा प्रयत्न केला. म्हणजे आपण थोडंसं ऑर्गॅनिक गुलकंद, केवडा ह्याचा इसेन्सचा वापर करून, बरं, केवड्याचा इसेन्स हा नॉन अल्कोहोलिक आहे, तो आम्ही स्वतः तेच बनवलेला आहे, शिदोरीमध्येच बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर वरती आपण 24 कॅरेट गोल्ड वापरतो आहे. तो असा हा मोदक आम्ही बनवला. सेकंडली, आम्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी सुद्धा म्हणजे मोठ्या मूर्तीसाठी मोठा नैवेद्य, मोठा नैवेद्य म्हणजे मोठा मोदक या संकल्पनेतून 1.5 किलोचा मोदक, उकडीचा मोदक बनवलेला आहे. 1.5 किलो माव्याचा, 1.5 किलो चॉकलेटचा, खव्याचा, काजूचा मोदक तुम्ही बघितला असेल, पण उकडीचा मोदक कधी आला नव्हता किंवा बनवला गेला नव्हता. तो बनवायचा आम्ही प्रयत्न केलाय. हा मोदक सुद्धा 3 वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये किंवा 3 वेगळ्या प्रकारात आपण उपलब्ध करून दिलाय. साधा उकडीचा मोदक, आंबा उकडीचा मोदक आणि सुवर्ण मोदक जो 1.5 किलोचा असा उपक्रम आहे आपला.